मित्रांनो, घरकुल योजना दोन हजार पंचवीस या योजनेअंतर्गत राज्यातील रेशन कार्ड धारकांसाठी, गॅस धारकांसाठी तसेच आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील नागरिकांसाठी सरकारद्वारे घरकुल योजना राबवली जात आहे. आता या घरकुल योजनेअंतर्गत तब्बल एक लाख वीस हजार रुपयांपर्यंत गावाकडील भागामध्ये अनुदान दिलं जाणार आहे. तसेच मित्रांनो, तुम्हाला सुद्धा या योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर तुमच्याजवळ ही चार महत्त्वाची कागदपत्रे असणे अत्यंत आवश्यक आहे, अन्यथा तुम्हाला दोन हजार पंचवीसमध्ये घरकुल योजनेचा लाभ दिला जाणार नाही. तर मित्रांनो, जर तुमच्याकडे ही कागदपत्रे असतील तर शंभर टक्के तुम्हाला दोन हजार पंचवीसमध्ये घरकुल योजनेचे जे अनुदान आहे हे मिळणार आहे. तर मित्रांनो, संपूर्ण माहिती सांगतो, त्याआधी तुम्ही जर आपल्या या चॅनलवर नवीन आला असाल तर आत्ताच सबस्क्राईब करून घ्या, कारण या चॅनलवरती सरकारच्या सर्व योजनांचे अपडेट तुम्हाला लवकरात लवकर मिळत राहतात. त्यामुळे या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, तुम्ही कोणत्या जिल्ह्यातून या चॅनलवरील व्हिडिओ पाहत आहात आणि जर तुम्ही घरकुल योजनेसाठी यापूर्वी अर्ज केला असेल तर तुम्हाला घरकुल योजनेचे किती पैसे जमा झाले आहेत किंवा तुम्हाला हे अनुदान मिळाले की नाही हे आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. मित्रांनो, राज्यातील रेशन कार्ड धारकांना यापूर्वीच सांगितलेलं आहे की ज्या नागरिकांकडे पिवळे, केशरी किंवा पांढरे रेशन कार्ड असेल अशा नागरिकांना या घरकुल योजनेचा लाभ म्हणजेच या घरकुल योजनेसाठी अर्ज करता येणार आहे. यासोबतच गॅस धारकांना सुद्धा घरकुल योजनेचा लाभ दिला जाणार आहे आणि गॅस धारकांकडे सुद्धा ही महत्त्वाची कागदपत्रे असणे अत्यंत आवश्यक आहे, अन्यथा त्यांना सुद्धा या योजनेचा लाभ दिला जाणार नाही. मित्रांनो, आता ही कागदपत्रे कोणती आहेत ते सांगतो, त्याआधी तुम्ही आपल्या या चॅनलवर नवीन आला असाल तर लवकर सबस्क्राईब करून घ्या. या चॅनलवरती सरकारच्या नवनवीन योजनांबद्दल तसेच इतर महत्त्वपूर्ण माहिती मिळत असते, त्यामुळे या आपल्या हक्काच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, दोन हजार पंचवीसमध्ये तुम्हाला घरकुल योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर तुमच्याजवळ ही कागदपत्रे असणे अत्यंत गरजेचे आहे. या चार कागदपत्रांशिवाय तुम्हाला घरकुल योजनेचा लाभ दिला जाणार नाही, त्यामुळे ही कागदपत्रे लवकरात लवकर जमा करा. तसेच मित्रांनो, जर तुम्ही अर्ज भरताना ही कागदपत्रे दिली नाही तर तुमचा जो अर्ज आहे तो अपात्र ठरवण्यात येऊ शकतो, त्यामुळे तुमच्याजवळ ही कागदपत्रे असणे अत्यंत आवश्यक आहे. सरकारने सुद्धा स्पष्टपणे सांगितलं आहे की राज्यामध्ये मागील वर्षी अनेक नागरिकांचे अर्ज ही कागदपत्रे नसल्यामुळे अपात्र करण्यात आले होते आणि हे अर्ज अपात्र करण्याचे एकच कारण म्हणजे त्यांच्याजवळ ही कागदपत्रे नव्हती, त्यामुळे त्यांचे जे अर्ज आहेत हे अपात्र ठरवण्यात आले होते आणि अशा नागरिकांना मागील वर्षी प्रधानमंत्री घरकुल योजनेचा लाभ घेता आला नाही. त्यामुळे तुम्हाला सुद्धा दोन हजार पंचवीसमध्ये पी एम आवास घरकुल योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर तुमच्याजवळ ही कागदपत्रे असणे अत्यंत गरजेचे आहेत. तर मित्रांनो, तुम्हाला हा प्रश्न पडलाच असेल की ही कागदपत्रे नेमकी कोणती आहेत आणि घरकुल योजनेचा लाभ घेण्यासाठी ही एवढी का गरजेची आहेत. तर मित्रांनो, शासनाला जो डेटाबेस हवा आहे तो या कागदपत्रांच्या मार्फत त्यांना मिळणार आहे, त्यामुळे त्यांनी ही कागदपत्रे जमा करण्याची अट ठेवली आहे.
तसेच मित्रांनो, तुमच्याजवळ कोणकोणती कागदपत्रे असणे आवश्यक आहे आणि या योजनेचा लाभ तुम्हाला कसा मिळणार आणि तुम्हाला या योजनेचा लाभ घेण्यासाठी अर्ज कसा करायचा याबद्दलची संपूर्ण माहिती सांगतो. त्याआधी तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन आला असाल तर लवकर सबस्क्राईब करून घ्या आणि सरकारच्या सर्व योजनांची माहिती तुम्हाला इथे मिळणार आहे, त्यामुळे या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला आपल्या संपर्कातील इतर व्यक्तींपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून त्यांना सुद्धा या माहितीचा फायदा होणार आहे. मित्रांनो, जर तुम्ही ही कागदपत्रे जमा केली तर शासनातर्फे तुम्हाला घर बांधण्यासाठी ग्रामीण भागात एक लाख वीस हजार रुपयांपर्यंत अनुदान दिले जाणार आहे. तसेच मित्रांनो, महाराष्ट्र राज्यासाठी तब्बल वीस लाख घरे मंजूर झालेली आहेत. म्हणजेच महाराष्ट्र राज्यात ग्रामीण भागातील नागरिकांसाठी एकूण वीस लाख घरे बांधण्यासाठी अनुदान मिळणार आहे. त्यामुळे तुम्हाला सुद्धा दोन हजार पंचवीस मध्ये घरकुल योजनेचा शंभर टक्के लाभ दिला जाणार आहे. परंतु तुम्हाला ही कागदपत्रे जमा करावी लागणार आहेत, तेव्हाच तुम्हाला या योजनेचा लाभ मिळणार आहे. हे पहा मित्रांनो, आपल्या राज्यामध्ये एकूण वीस लाख घरे मंजूर झालेली आहेत आणि या वीस लाख घरांना सरकार प्रत्येकी एक लाख वीस हजार रुपयांनुसार अनुदान देणार आहे. आणि जर तुम्ही डोंगराळ भागामध्ये राहत असाल तर तुम्हाला एक लाख तीस हजार रुपयांपेक्षा जास्त रक्कम मिळणार आहे असे सरकारने जाहीर केले आहे. तर मित्रांनो, सरासरी तुम्हाला एक लाख तीस हजार किंवा एक लाख पन्नास हजार रुपयांपर्यंत अनुदान मिळणार आहे. मित्रांनो, योजनेचा लाभ घेण्यासाठी जी महत्त्वाची कागदपत्रे आहेत ती कागदपत्रे तुम्हाला सांगणारच आहे, परंतु या योजनेसाठी अर्ज कसा करायचा हे आधी आपण जाणून घेऊयात. मित्रांनो, तुम्हाला तुमच्या गावातील सरपंच किंवा ग्रामसेवक यांच्याकडे तुम्हाला आपला जो अर्ज आहे हा जमा करायचा आहे आणि हा अर्ज तुम्हाला आपल्या गावातील ग्रामपंचायतीमध्ये मिळून जाईल. तो अर्ज तुम्हाला अचूक पद्धतीने भरायचा आहे आणि त्यानंतरच तुम्हाला आपल्या गावातील सरपंच किंवा ग्रामसेवकांकडे हा अर्ज जमा करायचा आहे. मित्रांनो, अर्ज अचूक भरल्यानंतर तुम्हाला अर्जासोबत आवश्यक ती सर्व कागदपत्रांची झेरॉक्स प्रत जोडावी लागणार आहे आणि त्यासोबत ही महत्त्वाची कागदपत्रे जी आहेत ती तुम्हाला सांगणारच आहे. ही कागदपत्रे सुद्धा तुम्हाला अर्जासोबत जोडून द्यायची आहेत. तर मित्रांनो, कोणाचे अर्ज घ्यायचे आणि कोणाला पात्र ठरवायचं याची सर्व जबाबदारी आपल्या गावात जी ग्रामसभा होते त्या ग्रामसभेमध्ये या गोष्टींचा निर्णय घेण्यात येणार आहे आणि जे लाभार्थी नागरिक पात्र असणार आहेत त्यांची यादी ग्रामसभेद्वारे सरकारला पाठवण्यात येणार आहे. म्हणजेच ग्रामसभेत ज्या नागरिकांना या योजनेचा लाभ द्यावा आणि त्यांची निवड करण्यात येईल, त्यानंतर त्यांची एक यादी तयार करण्यात येईल आणि ती यादी सरकारला पाठवण्यात येणार आहे आणि अशा नागरिकांना दोन हजार पंचवीस मध्ये शंभर टक्के घरकुल मंजूर होणार आहे. तसेच मित्रांनो, जर तुम्ही यापूर्वी घरकुल योजनेसाठी अर्ज केलेला असेल आणि तुम्हाला त्यावेळी घरकुल योजनेचे अनुदान मिळाले नसेल तर तुमचा दोन हजार पंचवीस मध्ये सर्वे केले जाणार आहे आणि या सर्वेनुसार तुम्हाला पात्र ठरवायचं की अपात्र करायचं हे त्या सर्वेमध्ये समजणार आहे. जर तुम्ही या सर्वेमध्ये पात्र ठरला तर तुम्हाला दोन हजार पंचवीस मध्ये घरकुल योजनेचे जे अनुदान आहे हे तुमच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यात येणार आहे. राज्यातील अनेक नागरिकांनी घरकुल योजनेसाठी अर्ज केलेले आहेत, परंतु त्यांचे जे अर्ज आहेत ते एका कारणामुळे अपात्र करण्यात आले आहेत आणि याचं एकच कारण म्हणजे त्या नागरिकांनी अर्ज भरताना अपूर्ण कागदपत्रे जोडून दिली होती, त्यामुळे अशा नागरिकांचे जे अर्ज आहेत हे अपात्र करण्यात आले आहेत. तर मित्रांनो, तुम्हाला सुद्धा या योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर तुमच्याजवळ ही पात्रता आणि काही आवश्यक कागदपत्रे तुमच्याजवळ असणे अत्यंत गरजेचे आहे. तर या योजनेचा लाभ घेण्यासाठी तुम्ही जर सरकारी नोकरदार असाल तर तुम्हाला या योजनेचा लाभ दिला जाणार नाही. तसेच तुम्ही किंवा तुमच्या घरातील सदस्य सरकारला वार्षिक कर देत असाल म्हणजेच इन्कम टॅक्स भरत असाल तर तुम्हाला सुद्धा या योजनेचा लाभ मिळणार नाही. तसेच मित्रांनो, घरातील सदस्य किंवा अर्जदार नागरिक हा पेन्शनधारक असेल तर त्या नागरिकाला या योजनेचा लाभ दिला जाणार नाही. मित्रांनो, जर तुमच्याकडे ट्रॅक्टर किंवा टॅक्सी सोडून इतर कोणतेही चारचाकी वाहन असेल किंवा स्वतःच्या नावावरती पाच एकर किंवा त्यापेक्षा जास्त जमीन असेल तर तुम्हाला या योजनेचा लाभ दिला जाणार नाही. तसेच अर्जदार नागरिकाचे वार्षिक उत्पन्न हे एक लाख पन्नास हजार रुपयांपेक्षा कमी असणे आवश्यक आहे. जर हे एक लाख पन्नास हजार रुपयांपेक्षा जास्त असेल तर अशा नागरिकांना सुद्धा घरकुल योजनेचा लाभ मिळणार नाही. तसेच अर्जदार नागरिक हा महाराष्ट्र राज्याचा रहिवासी असणे आवश्यक आहे, कारण अर्ज भरताना तुम्हाला रहिवासी दाखला सुद्धा द्यावा लागणार आहे आणि हा रहिवासी दाखला तुम्हाला तुमच्या तलाठी कार्यालयात किंवा ग्रामपंचायत कार्यालयात मिळून जाईल. मित्रांनो, या योजनेचा लाभ घेण्यासाठी अर्ज कुठे करायचा ते थोडक्यात जाणून घेऊयात. तर मित्रांनो, आपल्या गावातील ग्रामपंचायतीमध्ये सरपंच किंवा ग्रामसेवकांकडे तुम्ही या योजनेसाठी अर्ज करू शकता किंवा तुम्ही पंचायत समितीमध्ये जाऊन सुद्धा या योजनेचा जो अर्ज आहे हा अर्ज भरून तेथे सादर करू शकता. तर मित्रांनो, आता आपण घरकुल योजनेचा लाभ घेण्यासाठी कोणती कागदपत्रे लागणार आहेत ते थोडक्यात जाणून घेऊयात. हे पहा मित्रांनो, ग्रामीण भागातील जे नागरिक आहेत ज्यांना घरकुल हवे त्या नागरिकांचे वार्षिक उत्पन्न हे सरासरी एक लाख पन्नास हजार रुपयांपेक्षा जास्त नसावे. त्यानंतर तुमच्याजवळ सात बारा उतारा असणे आवश्यक आहे. जर तुमच्याकडे सात बारा उतारा असेल किंवा तुमच्याजवळ घर बांधण्यासाठी एक किंवा दोन गुंठे जागा असेल आणि त्या जागेचा उतारा तुमच्याजवळ असेल तरच तुम्ही या योजनेसाठी अर्ज करू शकता. तसेच ग्रामपंचायत प्रमाणपत्र तुमच्याजवळ असणे आवश्यक आहे. ग्रामपंचायत प्रमाणपत्र म्हणजे तुम्ही त्या गावाचे रहिवासी आहात हे त्या ग्रामपंचायत प्रमाणपत्रावरून समजते आणि त्या ग्रामपंचायत प्रमाणपत्रावर तुम्हाला ग्रामसेवकांची किंवा सरपंचांची सही घ्यायची आहे. आणि मित्रांनो, तुमच्याजवळ मनरेगा जॉब कार्ड सुद्धा असणे आवश्यक आहे. आता हे मनरेगा जॉब कार्ड कुठे मिळेल तर तुमच्या गावाची जी ग्रामपंचायत असते त्या ग्रामपंचायततर्फे तुम्हाला मनरेगा जॉब कार्ड दिलं जातं. जर तुमच्याकडे मनरेगा जॉब कार्ड नसेल तर तुम्ही तुमच्या ग्रामपंचायतीमध्ये जाऊन हे कार्ड घेऊ शकता.
मित्रांनो, योजनेचे अनुदान घेण्यासाठी तुमच्याजवळ बँकेचे पासबुक असणे आवश्यक आहे. तसेच तुमचं जे बँक खातं असेल त्या खात्यासोबत तुम्हाला तुमचे आधार कार्ड लिंक करणे अत्यंत गरजेचे आहे. जर तुमचं खातं आधार कार्डशी लिंक नसेल तर लवकरात लवकर आपला आधार कार्ड बँक खात्याशी लिंक करून घ्या, कारण तुम्ही जर हे काम केलं नाही तर तुम्हाला घरकुल योजनेचे जे पैसे येणार होते ते येणार नाहीत, म्हणजे ते पैसे तुमच्या अकाउंटमध्ये जमा होणारच नाहीत. त्यामुळे तुम्हाला लवकरात लवकर आपलं जे आधार कार्ड आहे त्यासोबत तुमच्याजवळ ज्या बँकेचं खातं असेल त्या बँकेत जाऊन तुम्हाला आधार कार्ड लिंक करून घ्यायचं आहे. तसेच मित्रांनो, अर्ज भरताना तुमच्याजवळ तुमचं Aadhaar card, PAN card, ration card, मतदान कार्ड, पासपोर्ट आकाराचा फोटो, बँक खाते passbook, email I D, mobile number आणि रहिवासी दाखला इत्यादी कागदपत्रे तुम्हाला लागणार आहेत. या कागदपत्रांची झेरॉक्स प्रत तुम्हाला अर्जासोबत संबंधित ग्रामपंचायत किंवा पंचायत समितीमध्ये जमा करायची आहे. तर मित्रांनो, व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे सर्व कागदपत्रे लवकरात लवकर जमा करा आणि घरकुल योजनेचा जो अर्ज आहे त्यासोबत या सर्व कागदपत्रांची झेरॉक्स प्रत जोडा आणि हा अर्ज आपल्या जवळील ग्रामपंचायत किंवा पंचायत समितीमध्ये जाऊन जमा करा. तर मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि कोणत्या नागरिकांना मागील वर्षीचे घरकुल योजनेचे अनुदान त्यांच्या बँकेत जमा करण्यात आले आहेत किंवा त्यांना अनुदान मिळाले नाही आणि किती अनुदान जमा करण्यात आले आहेत हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. तर मित्रांनो, पुन्हा भेटू अशाच नवीन आणि महत्त्वपूर्ण माहितीसोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.